शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज बाजार भरला, एकदम संपूर्ण पाऊस वगैरे झालाय. नमस्कार दादा.
नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय श्रीराम. बोला की.
किती म्हशी आहेत आज आता?
आहे ना सात आठ म्हशी.
बघू शकता मित्रांनो, आपल्या दावणीवर एक सात आठ म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहे. अं, किती आहे टोटल आता या?
टोटल आठ आहेत.
आठ आहेत.
हा, दोन चार विकल्यात.
दोन चार विकले. काय रेटचे आहेत?
वेगवेगळे रेट आहेत सगळ्यांचे.
मागची?
ही सांगायला सांगतो ते एक लाख रुपये.
हा. कमी जास्त?
व्यवहारात बस.
किती वेळ त्याची?
तिसऱ्यांदी आहे.
बघू शकतो मित्रांनो, तिसऱ्यांदी म्हैस आहे. म्हैस व्हिडिओच्या माध्यमातून बघा. अं, आपल्या गोठ्यावर आहे का ते?
गोट्यावर अवेलेबल राहते.
पुढची?
इथे जे सांगायला सांगतो तर आपण एक लाख पाच हजार रुपये.
हा.
देऊ मागं पुढे.
दुधावर काय चालतंय बरं?
तुम्हाला दहा बारा तेरा जसं तुम्ही.
आता ते पलीकडचं दोडाच काय सांगितलं?
इथे इथे सांगायला सांगतो तर आपण एक लाख दहा हजार.
हा. हा.
हिच्यावाले पण एक लाख पंधरा हजार रुपये मागं पुढं करून.
बघू शकतो मित्रांनो, अशा प्रकारे म्हशी उपलब्ध आहे अजून पलीकडे पण आहेत. तर खरेदी करायचं कॉन्टॅक्ट नंबर?
माझा नंबर अठ्याहत्तर तेवीस आठशे पन्नास तीनशे बत्तीस.